पुढच्या बातमीकडे. महायुतीमध्ये राष्ट्रवादीची तिरकी चाल पाहायला मिळतेय. महायुतीमध्ये राहून महायुतीच्या नेत्याला विरोध करण्यात आलेला आहे. महायुतीमध्ये राहून महायुतीच्या नेत्याला विरोध करण्यात आलेला आहे. महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची तिरकी चाल सुरू असल्याची चर्चा आता निर्माण झालेली आहे. आणि दरम्यान महायुतीमध्ये काय घडतंय पाहूयात ग्राफिकच्या माध्यमातून. महायुतीच्या सामायिक भूमिकेपेक्षा वेगळी भूमिका राष्ट्रवादी घेते. Ajit Pawar यांना कट्टर हिंदुत्ववादाचा शिक्का नको आहे. लोकसभेत झालेल्या नुकसानीमुळे महायुतीमध्ये अस्वस्थता आहे. मुसलमान सोबत न आल्यास अजित पवारांसाठी आव्हानात्मक स्थिती असेल. महायुतीच्या पलीकडे काही करता येईल का याची चाचपणी राष्ट्रवादीनं केल्याचं समजतंय. आणि दरम्यान या सगळ्या प्रश्नावरती जय महाराष्ट्राचे संपादक प्रसाद काथे यांनी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांना प्रश्न विचारलेला आहे. त्यावरती Ajit Pawar यांनी काय म्हटलेलं आहे ते देखील पाहूयात.
Ajit Pawar निवडणुकीचे निकाल लागल्यानंतरही महायुतीत राहणार आहेत का?
का नाही राहणार? स्टॅम्पवर काही लिहून देऊ? मला काही कळत नाही. राजकारण हे विश्वासाने चाललेलं असतं आणि त्याच्यामध्ये अजून आपल्या इथं निवडणुका नाही का आमच्याबद्दल शंकेचं वातावरण, संशयास्पद वातावरण तयार केलं जातं, मला तर काही कळत नाही.